नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात CL माझा.
चंदगड तालुक्यातील खवय्यांसाठी कोकणी पद्धतीचे मच्छी जेवण मिळावं यासाठी बेळगाव वेंगुर्ला मुख्य मार्गावरील हलकर्णी फाटा इथं हॉटेल फिशलँडचं उद्घाटन मोठ्या उत्साहात करण्यात आलं. या हॉटेल फिशलँडचे उद्घाटन माजी राज्यमंत्री भरमूअण्णा पाटील व धुमडेवाडी गावचे ज्येष्ठ नागरिक धोंडीबा पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. प्रारंभी हॉटेल फिशलँडचे संचालक शिवाजी गावडे व शिवकुमार यांनी भरमूअण्णा पाटील यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलं. हॉटेलच्या माध्यमातून चंदगड तालुक्यातील खवय्यांसाठी तसेच बेळगाव वेंगुर्ला मार्गावरून वाहतूक करणाऱ्या प्रवाशांच्यासाठी नाश्ता, शाकाहारी व मांसाहारी तसेच कोकणी पद्धतीचे मच्छीचं जेवण तसेच विश्रांतीची सोय केल्याचं सांगितलं. यावेळी डॉक्टर बबनराव पाटील, डॉक्टर सौभाग्यवती रेखा पाटील, डॉक्टर ऋत्विक पाटील, प्राध्यापक नारायण पाटील, सावली प्रिंटचे संदीप पाटील, डॉक्टर गुंडू पाटील, प्राध्यापक शिवाजी पाटील, संभाजी कांबळे, पार्लेगावचे उपसरपंच लक्ष्मण गावडे, माजी उपसरपंच नारायण गावडे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी संचालक शिवकुमार व शिवाजी गावडे यांनी या ठिकाणी चांगल्या पद्धतीची शाकाहारी मांसाहारी जेवण, त्याचबरोबर कोकणी पद्धतीचे मच्छी जेवणाची सोय खास खवय्यांसाठी केली असून एक वेळ हॉटेल फिशलँडला भेट देण्याचं आवाहन केलं.